कोकण पदवीधर मतदारसंघात भाजपच्या वतीने विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांनी शक्ती प्रदर्शन करीत अर्ज दाखल केला आहे. तसेच या मतदारसंघात आपला विजय होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान आमदार डावखरे यांच्या उमेदवारीला मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही पाठिंबा दर्शविला आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी कोकण भवन येथे सहनिवडणूक निर्णय अधिकारी अमोल यादव यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे, भाजपाचे ज्येष्ठ आमदार गणेश नाईक, संजय केळकर, किसन कथोरे, मंदा म्हात्रे, प्रसाद लाड, कुमार आयलानी, ज्ञानेश्वर म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, निलेश राणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार शेखर निकम, माजी आमदार डॉक्टर विनय नातू, संदीप नाईक, अनिकेत तटकरे आदीसह भाजपाचे कोकणातील प्रतिनिधी, पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
मी सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टीचे, त्याचबरोबर माननीय फडणवीस साहेबांचे, माननीय बावनकुळे साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो की या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा मला उमेदवारी दिलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे.
अरे भाई, माईक येतोय ना.
भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी विश्वास दाखवला, त्यासाठी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर माननीय राजसाहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मोठ्या दिलाने या इकडे मला आशीर्वाद दिलेला आहे, मला समर्थन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे अविनाशजी पानसे आहेत, अविनाशजी आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांचा विश्वास आहे आणि यांची ताकद पण आपल्याला या मतदारसंघामध्ये भेटत आहे आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे की फार मोठ्या मताधिक्याने महायुतीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती, कारण माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणे साहेब आहेत आणि त्याचबरोबर कोकणामध्ये ज्या मोठ्या संख्येने आपल्याला या इकडे खासदारांची ताकद निवडून येताना दिसते.
माईक येतोय. तिला सांगा माईक खाली घेत
माननीय चव्हाण साहेब यांचं नेतृत्व करत होते, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या सगळ्या नेत्यांच्या ताकदीवरती आपल्याला फार मोठं यश या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला भेटणार आहे असं विश्वास.